सर्व सादरमध्ये आकांक्षेची नवकिरणे ती जीवनी तुमच्या येवो, सुख समृद्धीची उधळण तुमच्या वाटेवरती हो, हीच कामना शुभदिनी या वाढदिवस तुमचा. त्या प्रित्यर्थ भावनांचा घ्या नजराना हा आमचा. इंद्रधनुचे सप्तरंग अन फुलांचा रागरंग, गुलबक्षीची नाजूक नक्षी अन गीतांचा रागरंग, येवो नाचत जीवनात हीच इच्छा या मनात. येवो दिन हा वारंवार, घेऊन जीवनी नवी बहार, घेऊन जीवनी नवी बहार.
खूप छान.
एक.
सरांच्या व्यक्तिमत्वाबद्दल मातकर सर बोलले, त्यांनी छान उत्कृष्ट कविता पण सादर केली, ती त्यांना शोभेशी आहे. आम्ही दोन हजार पाचपासून एकत्रित आहोत आणि त्याच्यामुळे व्यक्तिमत्वाबद्दल बोलण्याचं जर झालंच तर आम्ही काम करणारी माणसं आहोत. त्याच्यामुळे कुटुंबाकडे कमी लक्ष आणि शासकीय कामामध्ये जास्त लक्ष या प्रवृत्तीचे आम्ही लोक आहोत. म्हणजे आम्ही स्वतःचं कौतुक करत नाही, परंतु बराचसा वेळ आमचा कामामध्येच जातो. म्हणजे एखाद्या वेळेस घरच्या गोष्टीकडे दुर्लक्ष होते, परंतु काम आम्ही अतिशय प्रामाणिकपणे करतो. आजही ते दौरा करूनच इथपर्यंत म्हणजे आता पोहोचलेले आहे. आता थोड्या वेळापूर्वी त्यांच्या मित्रांचाही फोन आलेला होता त्यांना की कुठेतरी वेळ दिला पाहिजे मित्रमंडळींना, कारण आता आयुष्य एक एक दिवस आपण पुढे जातो आहे. वाढदिवस येत आहे म्हणजे एक एक दिवस आपला पुढे जातो आहोत. म्हणजे दोन हजार पाचपासून आम्ही सुरुवात केली, असा करत करत आता दोन हजार पंचवीसही आलेला आहे. काही दिवसानंतर निवृत्तीच्या म्हणजे एक वाटेवरही राहू, पण चांगल्या गोष्टी घडत आहेत, त्याचाही आम्हाला आनंद आहे. आजच्या दिवसाला आमचा आश्वासितचा प्रस्तावसुद्धा एस सी आर टीकडून म्हणजे आयुक्त कार्यालयाकडे गेला, तो आजच गेला, आजच आम्हाला ते पण माहीत झालं. त्याच्यामुळे चांगल्या माणसांच्या सोबत नेहमी चांगलं घडत राहते यावर माझा अत्यंत म्हणजे दोनशे टक्के विश्वास आहे. त्याच्यामुळे काम करत राहावं आपण असं मला वाटतं. त्याच्यामुळे चापले साहेबांचं व्यक्तिमत्व मी दोन हजार पाचपासून म्हणजे पाहत आहोत. योगायोगाने आम्ही डायरेक्ट गडचिरोलीला काम केलं, त्याच्यानंतर परत मी चंद्रपूरला गेलो, ते चंद्र गडचिरोलीलाच होते, त्याच्यानंतर परत ते चंद्रपूरला गेले, मग मी नागपूरला गेलो, परत मी नागपूरहून इकडे आलो, ते पुन्हा आता चंद्रपूरवरून इकडे आले. योगायोगाने पुन्हा आम्ही मागील दोन वर्षापासून एकत्रित काम करत आहोत. आता या उन्हाळ्यामध्ये मी हंड्रेड पर्सेंट बदलीसाठी लीव आहे आणि त्याच्यानंतर चापले साहेब कुठेतरी प्राचार्य होण्याच्या लिस्टमध्ये आहे, ते माझ्या पुढे आहे. त्याच्यामुळे आमची पण इच्छा आहे की रेग्युलर प्राचार्य व्हावं, असं किती दिवस कार्यकारी करत राहायचं आहे का नाही. कार्यकारी म्हणजे ना इकडचं आहे ना तिकडचं आहे, हे काही बरोबर नाही. रेग्युलर प्राचार्यांनी कुठेतरी फिरायचं आणि कार्यकारीनी काहीतरी करत बसायचं, यालाही काही अर्थ नाही. खुर्चीवर बसायचं तर पूर्ण अधिकारानेच बसलं पाहिजे, त्यात काही वेगळी मजा आहे. ती मजा पण मी एक अडीच तीन वर्ष उपभोगली होती. त्याच्यामुळे फुल पावरमध्ये काम करण्यात एक वेगळा आनंद आहे. बाजूला खुर्ची घेऊन बसण्यात त्यात काही मजा नाही. त्याच्यामुळे ते पण सगळं मिळावं अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. पर्सनॅलिटी फार चांगली आहे, माणूस म्हणून तुम्ही सगळेजण ओळखता गडचिरोली जिल्ह्यातले. त्याच्यामुळे मी पण आता दोन हजार पाचपासून ओळखत आहोत. त्याच्यामुळे त्याला काय म्हणते, जॉयफुल पर्सनॅलिटी आहे, त्यात काही वादच नाही. त्यांना म्हणजे ते कोणाला आवडणार नाही अशातला काही भागच नाही. एकदा मी कोणाला आवडणार नाही, परंतु परंतु चापले साहेबांचं व्यक्तिमत्व सगळ्यांना आवडण्यासारखं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं एवढ्या शुभेच्छा त्यांच्यासाठी पुरेशा आहे.